नव्वद बाणी धृष्टद्युम्न बेदिता झाला तया ते.
अ धर्मराजानं बघितलं आपल्या सगळ्या वीरायला खिळून टाकलंय, एकही वीर आपला भगदत्तावर बाण सोडित नाही. अ धर्मराजानं शंभर बाण सोडले महाराज आणि शिखंडीनं नव्वद बाण सोडले त्या भगदत्तावर. होतं काय?
अर्धशत दिव्य शरण सोडिता झाला वक्रोदर. द्रौपदीचे पंचपुत्र शत शत शर टाकीती.
भीमानं सुद्धा पन्नास बाण सोडले भगदत्तावर. द्रौपदीचे पाच पोर आहेत, पाच जणांना शंभर शंभर पाचशे बाण एकदा त्या भगदत्तावर सोडलेले आहेत.
ती तुक्यांचे ही बाण जाळ भगदत्ते तोडिले तत्काळ. गजे संवारिले बहुत दळ झाला कोलाळ ते दवा.
सगळ्याचे बाण भगदत्तानं सोडून टाकले, धर्मराजानं शंभर सोडले, अ शिखंडीनं नव्वद सोडले, भीमानं पन्नास सोडले आणि द्रौपदीच्या मुलानं शंभर शंभर सोडले. सगळेचे बाण अ भगदत्तानं तोडून टाकले आणि त्याच्या हातीनं समोरचं सैन्य सळो की पळो करून टाकलं महाराज. हे तर बाण सोडायचेच, पण हातीच्या सोंडामध्ये जे जे येईल का त्याला त्याला तो हत्ती संपू लागलेला आहे. लात मारून काही सैन्य संपविलं महाराज, सोंडानं काही संपविलं आणि कानाच्या झपक्यानं काही, अशा प्रकारे तो हत्ती आणि तसा होताच महाराज. म्हणून करता हत्तीवर बसून तो युद्ध करीत होता. कसा होता? राजा इंद्राचा ऐरावत हत्ती जसा असावा आणि त्या पद्धतीनं तो भगदत्ताचा हत्ती होता.
परमानंदला दुर्योधन वाद्य वाजविती विजयवर्धन.
वा,
वारंवार करीती गर्जन ते अर्जुन ऐकतासे.
ते अर्जुन ऐकतासे. दुर्योधनाला खूप मोठा आनंद झाला आणि दुर्योधनाला आनंद झाल्यानंतर भगदत्ताच्या नावाचा जय जयकार करू लागले महाराज. भगदत्त महाराज की जय, भगदत्त महाराज की जय.
जय महाराज की जय.
उतळ पाण्याला खळखळाट असतो महाराज. थोडंफार यश आलं की अशा माणसाला खूप मोठा आनंद होत असतो. म्हणून भगदत्ताच्या नावाचा जय जयकार करू लागले. ते शब्द जय जयकाराचे अर्जुनाच्या कानावर गेले महाराज. अर्जुनानं ऐकलं. अर्जुन म्हणतात कौरवाचा जे जय झालेला दिसतोय, आपला पराजय झालेला दिसतोय, जरा पुढे जाऊन बघू का, असं अर्जुनाने मनामध्ये विचार केलेला आहे. आणि अर्जुन समोर येतात.
घालोनिया ब्रह्मास्त्र संसप्तकाचा केला संवार.
वा,
सुशर्मा सोडून या समर पळता झाला ते दवा.
पळता झाला ते
झाला ते दवा.
ब्रह्मास्त्र अर्जुनानं समसप्तकावर घातलं महाराज. ब्रह्मास्त्र घातल्यानंतर सगळे ब्रह्मास्त्रामध्ये जे जे सापडले का ते ते खलास झाले. आणि सुवर्मानं बघितलं महाराज ब्रह्मास्त्र आलं म्हणून सुवर्मा पळू लागला. अशा प्रकारे त्या समसप्तकाचे अर्जुनानं वाताहात केलेले आहे. आणि अर्जुन काय करतात?
कृष्णासी श्री कृष्ण म्हणे त्या क्षणी, धन्य तू वीर चक्र चुडामणी. आता चल भगदत्ते वाहिनी, आटली तिकडे आमुची.
कृष्णासी म्हणे श्रीकृष्ण पाणी. होय, अर्जुनाला एक कृष्ण नाव आहे महाराज, आणि कृष्ण भगवंताला सुद्धा कृष्णच नाव आहे. एक ठिकाणी किती नावं सांगितले अर्जुनाचे? बारा काहीतरी नावं सांगितले.
नऊ.
नऊ नऊ नावामध्ये एक अर्जुनाला कृष्ण नाव आहे. हो, कृष्णाशी म्हणे एक चक्रपाणी कृष्णाला. त्या ठिकाणी म्हणतात इकडं आता समसप्तक संपून टाकलेला आहे. आता पुढं भगदत्त युद्ध करतो आणि त्या भगदत्तानं आपलं सैन्य पराजित केलेलं आहे. एकही वीर त्या भगदत्ताच्या समोर टिकाव धरू शकत नाही. म्हणून देवा त्या भगदत्ताच्या समोर माझा रत्न्या अशी विनंती देवाला अर्जुनानं केलेली आहे.
करावया धर्म रक्षण वेगे धावले कृष्णार्जुन, आहो ते घोडे सुपर्णा समान, जगन्मोहन धावडी.
अहो करावया धर्माचे रक्षण, धावले कृष्ण आणि अर्जुन अवतारच त्यांच्यासाठी महाराज. धर्माचे पालन पाखंड खंडन, पाखंड खंडन करण्यासाठी आणि धर्माचं पालन करण्यासाठी नर आणि नारायणानं अवतार घेतलेला आहे.
पाखंड खंडन.
आणि भगदत्त आपलं सैन्याला मारू लागलेला आहे म्हणून तिकडच्या दिशेनं रथ पळवला. कसा पळवला? जशा पद्धतीनं सुपर्ण म्हणजे गरुड, गरुडाची जशी गती आहे आणि त्या गतीप्रमाणे घोडेनं रथ पळवला. ज्या ठिकाणी भगदत्त होता त्या ठिकाणी रथ आणलेला आहे.
कडकडनी होय चपला पात, तैसे रथा सहित कृष्ण पार्थ. भगदत्ता पुढे आले अकस्मात, दोन्ही दळे देखती.
दोन्ही दळानं बघितलं आकाशामध्ये मेघ येवात आणि मेघातून कडकड कडकड करीत वीज खाली यावा महाराज. अहो दिसत सुद्धा नाही महाराज, बघू बघू तर तर खाली येते. आणि त्या पद्धतीनं कृष्ण भगवंतानं अर्जुनाचा रथ जशी वीज कडकडून पडावा आणि त्या पद्धतीनं तो रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आणलेला आहे. विजेला जसं कुणी बघत नाही आणि वीज कुणाला बघू देत नाही त्या पद्धतीनं रथ त्या ठिकाणी आणलेला आहे.
कौरव दळ भयभीत म्हणती करील सैन्याचा निपात, तो बाण वर्षू लागला पार्थ नव्हे गणित तयाचे.
वा, कौरव सैन्य म्हणू लागलं, कृष्णानं रथ आमच्या समोर अर्जुनाचा आणलाय, आता अर्जुन आमचा निपात केल्याशिवाय राहणार नाही महाराज, संपवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून करता त्या ठिकाणी अशी भीती कौरवाला वाटली. तेवढ्यामध्ये अर्जुन आपल्या धनुष्याहून बाण कौरव सैन्यावर सोडू लागलेले आहेत.
वनवा जाळी तृण विपिन तैसे पाडिले अपार सैन्य, ते भगदत्ते देखून किरटीवरी लोटला.
श्रीधर स्वामींना सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, जसा अग्नी लागला ना एखाद्या अरण्याला, वाळलेल्या अरण्याला एका सुईनं जाळी जातो महाराज, आणि त्या पद्धतीनं बाण सोडून एका सुईनं तो अर्जुन कौरव सैन्य मारू लागलेला आहे. आणि ते कौरव सैन्य मारित असताना भगदत्तानं बघितलेले आणि तो भगदत्त अर्जुनावर आपला हाती घेऊन धावलेला आहे.
अर कृष्णार्जुनावरी बाण भगदत्ते टाकी लक्षुण, परिरत प्रेरी जगनमोहन, एक मार्ग न लागून दी.
एक मार्ग न लागोने दी. भगदत्तानं कृष्णावर आणि अर्जुनावर बाण टाकायला चालू केलं महाराज. पण कृष्ण भगवंत अति चपळ आहेत महाराज. सगळ्या जगाच्या अंतरामध्ये ईश्वर राहणार आहे महाराज. सगळ्या जगाच्या अंतरामध्ये आणि अंतरामध्ये असून सुद्धा वेगळा आहे तो भगवंत. त्या भगवंतानं, त्या कृष्ण भगवंतानं अर्जुनाचा रथ पळवायला चालू केला महाराज, चौपर फिरवायला चालू केला. लेम धरुस्तर बाण सोडूस्तर इथं होता आणि तिथं बाण जाऊस्तर तर पुढं जायचा. एकही बाण भगदत्ता भगदत्ताचा अर्जुनाला लागू दिला नाही, घोड्याला लागू दिला नाही, सारथ्याला लागू दिला नाही, कुठंच लागू दिलं नाही. जेवढे भगदत्तानं बाण सोडले का तेवढे व्यर्थ गेले.
आलाद चक्राहुनी चपल प्रेरितासे संयंदन, दश बाणे नरक नंदन वेदिता तेव्हा मुरहरा.
हो, आल्हाद चक्रासारखे महाराज त्या ठिकाणी रथ अर्जुन फिरू लागले महाराज. जसा पंखा फिरावा का पंखा फिरावा, त्या पंख्या इतकी गती किंवा वाहनाच्या टायरा इतकी गती महाराज अर्जुनाच्या रथाची कृष्ण भगवंतानं वाढवली. एकही बाण कृष्ण भगवंतानं रथाला लागू दिला नाही, अर्जुनाला लागू दिला नाही, पण भगदत्त सुद्धा त्यांच्या पुढचा होता, देवाच्या पुढचा आणि अर्जुनाच्याही पुढचा होता. भगदत्तानं दहा बाण काढले. तुला किती रथ पळवायच्या ती पळव, तुला मी बाण मारल्याशिवाय राहणार नाही. दहा बाण काढले आणि कृष्ण भगवंताला भगदत्तानं मारलेले आहेत.
सचिदानंद तनु सगुण भेदोनी गेले दशबाण.
वा.
परिरतावरुणी मधुसूदन अनुमात्र न चळेची न चळे.
अनुमात्र न चळेची सचितानंद तनु सगुण. होय, भगवंताची तनु, भगवंताचा देह, भगवंताचं स्वरूप सचितानंद आणि सगुण आहे महाराज. एवढं सगुण आहे, एवढं सगुण आहे. भक्त जर बघत राहिले ना, सारखं बघावंच वाटतं, कधीही वीट येत नाही महाराज. अशी तनू आहे, असा देह. आणि त्या तनूला, त्या देहाला भगदत्ताचे बाण लागले, अहो छातीवर लागले आणि पाठीमागं निघून गेले, तरीही भगवंत डगमगले नाहीत महाराज. पुढून लागले आणि पाठीमागून निघून गेले. हा, खुश सुद्धा नाही केलं देवानं. अशा प्रकारे
बाण सोडी श्वेत वाहन तोडोनी हातीचे शरासन. नरकासुते भिरकावून चौदा तोमर दिदले.
अ काय झालं त्या ठिकाणी महाराज, अर्जुनानं बाण लावले धनुष्यावर आणि बाण लावल्याबरोबर जो काय भगदत्त आहे त्याचं धनुष्य तोडून टाकलं महाराज. भगदत्ताचं धनुष्य तोडून टाकलं, आपल्या हातातलं धनुष्य तुटले म्हणून भगदत्तानं दहा तोमर घेतले आणि ते दहा तोमर अर्जुनावर भिरकावून दिलेले आहेत.
तितुके हिचे दोन्ही पार्थ निष्फळ दौडिले गगन पंते.
वा.
यावरी सुभेद्रा कांत द्वादश बाण सोडिले.
अ दहा त्या ठिकाणी मुग्दल सोडे होते महाराज. त्या ठिकाणी भगदत्तानं दाहीची दाही तोडले आणि आकाश पंते लावून दिले महाराज. आणि तेवढ्यामध्ये अर्जुनानं किती बाण सोडले?
बारा.
बारा बाण सोडले आणि ते बारा बाण भगदत्तावर जातात. काय होतं?
भगदत्ताच्या हृदयी बाण भेदले त्या समयी.
हम्म
यावरी शक्ती टाकिली लवलाई कृष्णावरी दैत्य सुते.
बारा बाण अर्जुनानं सोडले, भगदत्ताच्या हृदयामध्ये लागले. तेवढ्यामध्ये एक शक्ती घेतली महाराज भगदत्तानं आणि कृष्ण भगवंताचा नियम धरला. हे तर मारला रथ पळितो म्हणला, गरगर फिरितो आणि त्याच्यामुळं अर्जुनाला जय भेटतो. याचाच काटा काढतो आले म्हणून करता भगदत्ताने एक शक्ती घेतलेली आहे आणि कृष्ण भगवंताच्या दिशेनं सोडून दिलेली आहे.
ती वरच्यावरी अर्जुने त्रिखंड केली त्याची क्षणे. सवेची पार्थे वज्रबाणे ईब भेदिला वक्षस्थळी.
अहो भगदत्ताची शक्ती आलेली आहे. तेवढ्यामध्ये अर्जुनानं बाण सोडला, तीन जागेवर खंडित केली महाराज. आणि लगेच अर्जुनानं बाण घेतलेला आहे, धनुष्यावर लावलेला आहे आणि हत्तीच्या छातीमध्ये बाण गेला लागलेला आहे महाराज. अर्जुनाचा बाण आला आणि भगदत्ताचा जो हत्ती आहे का त्या हत्तीच्या छातीमध्ये बाण लागलेला आहे.
भयभीत झाला वारण नाटोपेची घेतले रान.
राण
जैसी दुर्बळाची स्त्री वैरीन नाटोपेची तयासी.
भयभीत झाला. बघा, हत्ती असताना भयभीत झाला. कुणाचा? भगदत्ताचा. जिकडं तोंड फिरून तिकडं हत्ती फिरू लागला महाराज. एवढी भीती निर्माण झाली, एवढी भीती निर्माण झाली, किती बी आकडायचा प्रयत्न केला भगदत्तानं तरी सैराट तिकडं कुंकळ बी पळू लागला महाराज. एवढा मार बसलेला आहे. अशा प्रकारे जशा पद्धतीनं एखादा दुर्बल माणूस असतो महाराज, आणि दुर्बल माणसाची स्त्री त्याचं ऐकतच नाही, नाही एवढा नाही, दुर्बल म्हणजे शक्तिहीन, शक्तिहीन, कमी शक्ती असते महाराज. हा, कोणती शक्ती नसते, धर्मशक्ती नसते त्याच्याकडं, अर्थशक्ती नसते ते त्याच्याकडं, कामशक्ती नसते. अशा जी काही शक्ती आहेत का, एकही शक्ती नसते. बायको त्याची पोती ओळखती,
गरीब म्हणल्यावर काय राहिलं राहिलं त्याच्यातून?
बायको त्याची पोती ओळखती महाराज. हो, धर्मशक्ती जर असेल त्या धर्मावर बायको ऐकती महाराज. अर्थशक्ती नसू द्या, पुरुष धर्मवान असू द्या, अर्थ नसू द्या, पण त्याची पत्नी ऐकते. अहो, कोणती शक्ती नाही त्याच्यात, धर्मशक्ती नाही, अर्थशक्ती नाही आणि कामशक्ती बी नाही. मग दुर्बल झाला तो, त्याची पत्नी जशी त्याचं ऐकत नाही, तिच्या मनावर कुंकड बी पळती महाराज. आणि तशा पद्धतीनं ह्याच्या छातीत अर्जुनाच्या बाणाचा रट्टा बसला. किती आकडाचा प्रयत्न केला तो आकडतच नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी हत्तीची झालेली आहे.
सवेची पार्थ बाण सोडिले, गजाचे अंगीचे कवच छेदिले, चारी चरण तोडिले, क्षण एक न लागता.
वाह. हो, लगेच अर्जुनानं बाण सोडा महाराज. हत्तीच्या देहाच्या ठिकाणी चिलखत होतं महाराज, सुरक्षा कवच होतं, ते सुरक्षा कवच त्या हत्तीचं तोडलं. लगेच पाठीमागून बाण सोडले, चारी पाय त्या हत्तीचे तोडले महाराज. अ, चौरंगीत करून टाकला तो हत्ती. अशी अवस्था त्या भगदत्ताच्या हत्तीची अर्जुनानं केलेली आहे.
वृक्ष पडे उन्मळून तैसा गज झाला गत प्राण.
वा.
भगदत्ते परिघ घेवोनी कृष्णावरी लोटला.
कृष्णावरी लोटला. झाड कापणारानं वृक्षाला मशीन लावा मला कर करीत ती मशीन झाली, धाड दिशेने झाड खाली पडतं. तशा पद्धतीनं अर्जुनानं त्या हातीचे पाय तोडले आणि हाती धाड दिशेने खाली पडलेला आहे. आणि भगदत्ताने एक शक्ती घेतली महाराज, आणि ती शक्ती.